उन्हाळ्याला सुरुवात झाली की लिंब महाग होतात आणि दरवेळेलाच लिंबू सरबत करायला परवडत नाही. तर अशा वेळेला बरेचसे सरबताचे वेगवेगळे प्रकार आहेत, ते आपण करू शकतो. त्यातलाच एक प्रकार म्हणजे कैरीचे पन्हे. अगदी झटपट बनवून तयार होतं. एकदा की तुम्ही सिरप बनवून ठेवलं की दोन मिनिटाच्या आत तुम्ही थंडगार असं सरबत बनवू शकाल. चला तर मग झटपट रेसिपीला सुरुवात करू. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. साहित्य: काळं मीठ, वेलची पूड, काळी मिरी पूड, जिरे पूड, गूळ आणि दोन मोठ्या आकाराच्या कैऱ्या. पन्हे करण्यासाठी कैरीचा पल्प कसं करायचं ते बघूया. सगळ्यात आधी मी कैऱ्या स्वच्छ धुवून त्याचा संपूर्ण चीक काढून घेतला, वरचं देठ कापून घेतलं, छोटं कुकर घेतलं, त्यामध्ये कैऱ्या उकडण्यासाठी ठेवल्या. त्यामध्ये एक ग्लास पाणी घालून घ्यायचं, झाकण लावायचं आणि मीडियम फ्लेमवर कुकरच्या छान दोन ते तीन शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत, म्हणजे कैरी छान शिजल्या जाईल. इथे मी तीन शिट्ट्या करून घेतल्या. कुकर जरा थंड झालाय, वाफ गेल्यानंतर कैरी मी आता एका प्लेटमध्ये काढून घेते. कैरी छान शिजल्या गेलेली आहे. कैरी काढून घ्यायची. कैरी शिजल्यानंतर तिला असा छान पिवळासर रंग येतो. आता थोडीशी गरम असतानाच आपल्याला कैरीची सालं काढून घ्यायची, म्हणजे कैरी पटकन अशी थंड होईल. सालं काढून घेतल्यानंतर आपल्याला छान पंधरा ते वीस मिनिटांसाठी कैरी थोडीशी कोमट होण्यासाठी ठेवायची आहे. थोडीशी थंड झाली, हाताला सोसवेल असं झालं की आपल्याला आता चमच्याच्या साहाय्याने सगळा गर काढून घ्यायचा आहे. दाखवतीये त्या पद्धतीने संपूर्ण गर चमच्याने निघून येतो आणि मस्त असं घट्टसर गर आपल्याला मिळतो. ह्याच पद्धतीने संपूर्ण कैरीचा मी पल्प काढून घेतलेला आहे. कैरीची जी कोय आहे तिचाही गर आपल्याला ह्याच पद्धतीने थोडंसं सुरीने खरडून काढून घ्यायचा आहे. कैरी मस्त छान शिजल्या गेली आहे, त्यामुळे अगदी सहजपणे अगदी व्यवस्थित कोय आणि पल्प सेपरेट होतोय. दोन्ही कोयीचा पल्प मी काढून घेतलाय. तुम्ही बघू शकता अगदी छान पिवळसर असा आपल्याला गर मिळालेला आहे. कोय अगदी व्यवस्थित सेपरेट झाली आहे. कैरीचा पल्प बऱ्यापैकी थंड झालेला आहे. त्यामध्ये आता आपल्याला गूळ घालून घ्यायचा आहे. इथे मी किसलेला गूळ घालून घेतलाय. एक कप कैरीचा पल्प तयार झाला, त्यासाठी एक कप इतकं गूळ घालून घ्यायचा. मस्त छान आंबट गोड चव आपल्या पन्ह्याला येते. छान सगळं मिक्स करायचं. कैरी जर जास्त आंबट असेल तर त्या प्रमाणात तुम्ही गोडाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. गूळ तुम्हाला हवा असेल तर तुम्ही त्याचं प्रमाण वाढवू शकता. सगळं छान मिक्स करून घ्यायचं. गूळ आपण किसूनच घालायचा आहे, म्हणजे छान तो सग लगेच वितळला जातो, विरघळला जातो. आणि संपूर्ण असा पल्प मी मिक्स करून घेतला.
आता एक बाउल घेतलं, त्यावरती गाळणी ठेवून घेतली, ज्यूसची गाळणी घेतली आहे. त्यामध्ये आता आपल्याला तयार जो पल्प आहे तो थोडा थोडा घालून आपल्याला तो गाळणीतनं गाळून घ्यायचा आहे. असं केल्याने एकसारखा आपल्याला पन्ह्यासाठी पल्प मिळेल आणि अजिबात गाठी गुळाच्या किंवा कैरीच्या होणार नाहीत. सगळं एकजीव छान होईल आणि मस्त दाटसर असा पल्प आपल्याला मिळेल. तयार मिश्रण तुम्ही मिक्सरमध्ये फिरून घेतलं तरीही चालेल, पण थोडासा कलर आणि चवीमध्ये थोडासा हलका फरक जाणवतो, त्यामुळे इथं मी संपूर्ण मिश्रण गाळणीने गाळून घेतलेलं आहे. अगदी छान दाटसर असं मिश्रण आपलं तयार झालंय. अगदी छान पल्पला कलरसुद्धा आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये आपल्याला मीठ घालून घ्यायचंय. इथं मी काळं मीठ वापरतीये, तुम्हाला हवं असलं तर साधं मीठ वापरलं तरीही चालेल. वेलदोड्याची पूड घालून घेतली, काळी मिरी पूड घालायची, भाजून घेतलेले जिऱ्याची पूड घालून घेतली. सगळं छान मिक्स करून घ्यायचं. अगदी छान असा पल्प आपला कैरीचा तयार झालेला आहे. पन्ह्यासाठीचा जो पल्प लागतो तो इथे तयार झाला आहे. तो आता आपण मस्त अशा एअरटाईट कंटेनरमध्ये किंवा एअरटाईट आपली जी काचेची बरणी असते त्यामध्ये तुम्ही भरून ठेवला तर साधारण आठ ते पंधरा दिवस अजिबात खराब होत नाही, मस्त टिकतो. फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा आणि लागेल त्यावेळेला काढून त्याचं पन्हं बनवायचं. आता इथं पन्हं कसं बनवायचं ते दाखवते. एका ग्लासमध्ये साधारण दोन ते अडीच चमचे इतका आपल्याला पल्प घालून घ्यायचा आहे. पल्पचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्यामध्ये आता आपल्याला छान थंडगार असं पाणी घालून घ्यायचं आहे. सगळं छान चमच्याने मिक्स करून घ्यायचं. इथं मस्त आपलं थंडगार पन्हं तयार झालेलं आहे. सिरप करून ठेवलं की झटपट बनवून तयार होणारं पन्हं तुम्ही अगदी एका मिनिटाच्या आत बनवू शकाल आणि तेही चवीला खूप मस्त लागतं. तर नक्की करून बघा. तुम्हाला हवं असेल तर पन्हामध्ये तुम्ही भिजून घातलेले सब्जाच्या बिया घालू शकता किंवा त्याच पद्धतीने थोडासा क्रश करून पुदिना घातला तरीही त्याची चव खूप मस्त लागते. तर नक्की करा. तुमच्या आवडीनुसार तुम्ही त्यामध्ये थोडेसे व्हेरिएशन्स करू शकाल की त्यांनी त्याची चव अजून मस्त लागेल. चला तर मग ह्या उन्हाळ्यात नक्की करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.